हां हां हां
अनुभव सांगा.
अनुग्रह घेण्याच्या अगोदर काळा चौकीला आपला
हां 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 हां
ठाकूरलेला होता आम्ही.
ठाकूरला आम्ही राहायचो.
हां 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 हां
ठाकूरले कल्याणच्या आत
नंतर तिथलं एक शिष्य, आता मला नाव आठवना त्यांचं, बा बाबांचे शिष्य आमच्या ऑफिसला होते.
बरोबर. हां हां बरोबर. बाबांशी बरोबर. ते बागवे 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 बरोबर आहे,
हा बागवे बागवे हा ते बागवे होते.
बागवे बागवे
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे,
मला म्हणजे अनुग्रह घ्यावा अशी माझी इच्छा तीव्र होती.
बा बागवे होते आणि
बरोबर आहे, बरोबर.
हा हा
चिंदरकर होते कोणते होते.
चिंदरकर होते, बरोबर, चिंदरकर होते,
हा हा चिंदरकर होते, आहेत
आणि मग
बरोबर, बरोबर आहे, बरोबर आहे, चिंदरकर.
ते अजून तिकडे याला याला हा.
म्हटलं अरे मला, मी बागव्यांना बोललो, म्हणलं मला गुरु म्हणजे अनुग्रह घ्यायचे, चला माझ्या बरोबर.
हां बरोबर, बरोबर आहे. हां बरोबर. अच्छा.
हा त्यांच्याबरोबर मी एक दिवस म्हणजे बाबांनी एक तारीख ठरवली होती, त्यांच्या नेहमीचे असतं म्हणजे अनुग्रह देण्याची तारखा असतात त्यांच्या
हां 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 बरोबर. हां बरोबर. हो बरोबर. हो ब सगळं सगळं ब ब
नाही
होत्या
नियोजन असतात.
ते गुरु
बरोबर
त्यावेळा.
प्रतिभेदेला असा गुरु
बरोबर बरोबर.
हा गुरु
म्हणजे बरोबर आहे, बरोबर.
हा
प्रतिपदा असे कुठलं ते
प्रतिपदा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
गुरु प्रतिपदा दिवाळीच्या नंतरच्या.
दिवाळीच्या
त्या त्या
हा,
बा बरोबर अगदी बरोबर बरोबर बरोबर.
दिवशी बागवे आणि मी तिथे गेलो. म्हणजे का आपला काळा चौकीला ते महालक्ष्मीच्या तिथे ते आपलं हा
आपला महालक्ष्मी आर्थर रोडच्या इथे जो आपला प प- आपला जो परे
मी वाट
हा
आम्ही त्याला
भर
चिंचोक हा
परिसवाडी म्हणतो, पारशीवाडी,
पारशीवाडी
पारशीवाडीत.
पारशीवाडी. बरोबर आहे,
पारशीवाडी
त्या पारसेवाडीत आम्ही गेलो,
बरोबर आहे,
पारशीवाडीत आम्ही खूप यायचो,
तिथे त्यां अनु
बरोबर.
सारखे आठवड्यानं
हां बरोबर
अनुग्रह घेतलं.
जायचो बाबांना भेटायला.
बरोबर
खरं म्हणजे इतकं माझ्या जीवनात परिवर्तन झालं ना तेव्हापासून, तर भयंकर मला म्हणजे.
बरोबर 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 बरोबर. हां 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 हो अगदी ना, अगदी एकदम कच्चे बच्चे लहान, एकदम कच्चे बच्चे.
आणि तेव्हा तुम्ही लहान असतील म्हणजे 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 कॉलेजला वगैरे असतात जवळजवळ पण मला वाटतं सत्याहत्तर
हा खरं आहे, शंभर टक्के, शंभर टक्के. बरोबर.
अठ्ठ्याऐंशीची.
सत ना- बरोबर.
का नाही नाही मी ठाकूरलीला होतो तेव्हा, म्हणजे मी
हा, ठाकूरलेला
हां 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 बरोबर बरोबर.
डोंबिवलीला होतो तेव्हा त्यांचा माझं हे म्हणजे
<coughs> खरं आहे,
दोन बोलले होते तेव्हा
हे झालं. पण
खरं आहे, खरं आहे, खरं आहे
ना,
त्याच्यानंतर माझ्या बदल्या झाल्या,
माऊली. हो
त्र्याऐंशी
प्रमोशन झालं.
त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी गोष्ट आहे.
चौऱ्याऐंशीची गोष्ट आहे ते. हा,
हा
त्यांच्या
त्र्याऐंशी.
बरोबर बरोबर.
कृपेने नंतर
किंवा हा
हां बरोबर बरोबर बरोबर.
आम्हाला मुंबईची रूम भेटली काळा चौकीची,
हा योगायोगाने हा
नाही नाही, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
अजून जवळ आलो.
खरं म्हणजे ते बाबांच्या कृपेनं मला ते अभ्युदयनगरची रूम मिळाली.
नाही नाही, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, शंभर टक्के.
नाही तर मी माझ्याकडे एक तर पैसे नव्हते, नोकरी होती पण पगार तुटपुंजा आणि कुठे घ्यायचा काय करायचं हे म्हणजे.
बरोबर बरोबर. खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे माऊली.
पण बाबांच्या मी सानिध्यात गेलो, आमचं सर्व कुटुंब सानिध्यात आलं.
बरोबर बरोबर
बाबांनी एवढं मार्गदर्शन केलं आम्हाला, आमच्या कुटुंबाला तर भयंकर.
बरोबर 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 बरोबर.
त्यांचा जो मी आता अजूनही हा हा नाही नाही पूजा करताना मी आताही त्यांचं म्हणजे हा
आताही ते इथे आहेत आणि आताही आई पण इथे आहेत. हा आताही अगदी अगदी अखंड आहेत ते, ते अखंड आहेत, अखंड आहेत.
आमचं नाव आमचं नेहमी तोंडातच असतं.
माधवनाथ नमो नमः मी रोज म्हणतो, रोज.
हा अखंड आहेत, अखंड आहेत, अखंड आहेत, अखंड आहेत.
हा रोज.
खरं आहे, खरं आहे,
हो हो,
कधी कधी माझ्या ना असं म्हणजे स्वप्नात सुद्धा म्हणजे
शंभर टक्के अखंड आहे.
घ्या घ्या पाणी घ्या,
स्वप्नात सुद्धा पण मला हे करतात,
बरोबर बरोबर बरोबर. नाही नाही, खरं आहे, खरं आहे. नाही, दृष्टांत दृष्टांत
पाणी घ्या जरा.
हा दृष्टांत
दृष्टांत
नाही, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
म्हणजे देतात असं आहे ते.
आणि ते अखंड आहेत
हा मला
आता
आपल्या बरोबर
म्हणजे कुठे गेलो ना
मग मा
बरोबर. खरं आहे, खरं आहे.
आम्हाला मला जेव्हा मी अनुग्रह घेतला ना तेव्हा मी अगदी आजच्या रात्री आलो, पण मला कधीही भीती वाटली नाही.
शंभर टक्के. हा हम्म वा.
उलट माझ्यासमोर ना एक सफेद कपड्यावाला मनुष्य जसं काय मला जोडीदार आहे, तर मी माझ्या रूम पर्यंत तो नंतर बघितला ते
हा बरोबर बरोबर बरोबर. हा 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 वा.
म्हणजे जंगल होतं तिकडं
कुठं जंगल
हा जंगल
पूर्वी.
होता, जंगलातून
सगळं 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 खरं आहे,
हा, जंगल होते,
भीती वाटायची मला.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
भीती वाटायची.
म्हणजे एवढा बाबांच्या ह्या आहे
पण असं
बरोबर.
ना, तर बाबांनी मला
असं बारा एक दीड वाजता आले पण काही नाही.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
तिथपर्यंत म्हणजे जोडीदार दिला. म्हणजे काय करणार त्यांची शक्ती,
लोक नाही. बरोबर बरोबर.
शक्ती
त्या शक्तीमध्ये त्यांनी मला
शक्ती खरं आहे, शक्तीचा आदेश.
असा.
तिथपर्यंत मनुष्य जोडी दिला माझ्या घरापर्यंत. म्हणजे आम्ही भाड्याच्या खोलीत राहत होतो, तोपर्यंत माझी रूम नव्हती काय नाही, पण बाबाच्या
वा. खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
अनुग्रह
हां
कृपेने
दिल्यानंतर
हां हां.
असं
ठाकरोलीपासून जे आम्ही खांबाळपाडा म्हणून एक एरिया आहे तिथे राहत होतो, तर त्या
हम्म. बरोबर बरोबर.
पाणी
हम्म.
एरियामध्ये जवळजवळ एक दीड किलोमीटरचा अंतर आहे आणि मध्ये पटरी पार करून खाडीवरनं चालत चालत त्या जंगलातलं जायचं.
बरोबर. हो हो हो. खरं खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
सेवन्टी सेवनला तिथं तर काहीच नव्हतं, एकदम जंगल आणि एक असा खांबाळपाडा म्हणून एक अशी थोडी वस्ती, तिथे आम्ही भाड्याने म्हणजे राहत होतो.
बरोबर बरोबर बरोबर. हां. बरोबर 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 बरोबर
आणि तो पट्टा म्हणजे खूप म्हणजे चोरीमारी करणारा आणि
बरोबर आहे.
टाकू दरोडे
पिशाच्या पिशाच्याच्या दृष्टीने थोडासा
अगदी अगदी
असे म्हणजे
वेगळा होता.
अगदी बरोबर माऊली, बरोबर बरोबर माऊली, बरोबर माऊली,
आगरी लोक असे ते सगळे त्याच्यात
त्याच्यामुळे त्याच्या ह्याच्यातून ते एवढं रात्रीच्या बारा
बरोबर माऊली,
गेलेले.
बरोबर माऊली,
वाजता म्हणजे अनुग्रह घेऊन तिकडनं संध्याकाळी
बरोबर
हा
बरं, अनुग्रह देऊन तुम्हाला तर
शेवटच्या ट्रेनने तिथे पोहोचले आणि मग
बरोबर माऊली.
माहिती आहे, उशीरच व्हायचा
तिथून मग
नाही, खरं उशीर
द्यायला.
पुढे
होतो, बरोबर. अगदी
हा
आणि मग त्याच्यातनं तिथं जाणं एवढं आजूबाजूला कोण नाही, चोऱ्या मारायची भीती, पण तेवढं नाथ
माऊली, खरं आहे, खरं आहे, पूर्ण सत्य आहे, पूर्ण सत्य आहे. बरोबर.
पण
नाही नाही नाही, खरं आहे, खरं आहे.
कृपेमुळे आणि ते स्पंदन असल्यामुळे, ओरा असल्यामुळे
नाही नाही, स्पंदन स्पंदन ऑरा
हो
त्याच्यामुळे ते सुखरूप घरी
खरं आहे ना, बरोबर
मला कुठलीही
पोहोचले.
बरोबर.
भीती वाटली नाही सर, कुठलीच नाही.
नाही नाही, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
असं.
अगदी शंभर टक्के.
माझ्या घरापर्यंत असे काय बाबाच जोडी म्हणजे मी आता बोलतोय तेव्हा मला काय वाटत नाही का बाबाने मला एक मनुष्य
बरोबर. हो, बरोबर. <laughs> बघा, बरोबर बरोबर, खरं.
आणि माऊलींचा माझा एक अनुभव माऊली
सोबतीला सोबतीला दिला.
हां हां, आई बरोबर मागून घे.
सांगते. इथे आळंदीमध्ये आलो आम्ही पंढरपूरवरनं.
हां हां, खरं हां हां हम्म.
पंढरपूर चार पाच बाया आम्ही बाथरूमला उतरलो गाडीतनं.
बरोबर. हां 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 हां, गाडी.
गाडीतनं उतरलो म्हणजे भटकलो.
हां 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 माऊली.
मग नंतर गेलो गेलो कुठं गेलो काय कळेना झालं आम्हाला.
हां.
आमचे लोक वाट बघतात गाडीत, हे बाया गेल्या पुढे चार पाच जणी, पण आम्हाला काही सुधारलंच नाही.
बरं बरं. हम्म. बरोबर आहे.
मग शेवटी एक बैलगाडी आली, सफेद बैल वगैरे मस्त छान.
हां माऊली. बरोबर. हां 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 हां
आणि माऊली कुठे इकडे? तर म्हटलं आम्ही चुकलो, पंढरपूरवरून आलो, वारी करून आलेलो, पण मग असं बाथरूमला गेल्यानंतर मग चुकलो ना, ते गेलो कुठं रस्ता सापडे ना आम्हाला.
हां. बरोबर बरोबर, खरं. बरोबर बरोबर. हां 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 हां
मग बैलगाडी आली, पांढरे शुभ्रे बैल अगदी मस्त. म्हणे बसा बैल तुम्ही गाडीमध्ये, तुम्हाला तुमच्या मठावर आम्ही नेऊन सोडतो.
हां. खरं खरं.
देख नाही, ओळख नाही, काय नाही, काहीच नाही, पण बसा बसा म्हटलं.
हम्म.
ते माऊलीनेच म्हणजे माझ्या हृदयात आला का माऊलीने पाठवलंय आपल्याला, का नेऊ दे कुठं नेऊ दे, न्यायचं नाही, बसा म्हटल्यावर आपण बसायचं चला.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. वा वा. बापरे. हां वा.
चार पाच जणी होतो आम्ही, आम्ही सगळे वारकरी मंडळी.
हां. वारकरी सगळे माऊली.
म्हणे बसलो आम्ही, ओळख तर नाही माऊलींची, ते आपली गाडीवालीची आपली ओळख नाही काय नाही अगदी, पण बोलले नाही काय आम्हाला ते, बसा बोलले एवढे.
बरोबर बरोबर बरोबर. हां. बरोबर बरोबर माऊली. बरोबर. हां.
मग आम्ही बसलो गपचीप आणि बरोबर ते माऊलीने ते आमच्या मठामध्ये नेऊन सोडलं आम्हाला तिथं.
बरोबर. हां. बापरे.
हा, नेऊन सोडलं. म्हणे बघा तिथे जावा तुम्ही, तुमची माणसं तुम्हाला तिथे भेटतील.
किमया किमया किमया. वा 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 वा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
आम्ही बोललो त्याला रामकृष्ण हरी म्हणजे मग आम्ही म्हणजे माऊलीचा धावा करत होतो ना, रात्रीची वेळ म्हणजे दिवसा तर नाही, रात्रीची वेळ,
नमो ज्ञानेश्वरा, नमो माय बापा. वा वा. रात्रीची वेळ आहे बघा, हा चमत्कार.
आणि या महिलाच होत्या दोन तीन,
त्याच्यामुळं मग हे झालं. आणि महिला महिला आम्ही, कोणी आमच्या बरोबर कोणीच नाही,
सगळ्या महिला माऊली, बरोबर.
दोन तीनच होत्या ते.
नाही नाही, खरं आहे माऊली, शंभर टक्के माऊलींचा चमत्कार.
दोन तीन. मग माऊलीनी बरोबर ते पाठवलं. म्हणजे अजून ते मा म्हणजे चित्र असं क्षणाक्षणाला, म्हणजे तेव्हापासून माऊलींचं माझ्या हृदयातच भरले माऊली, माझ्या हृदय असं माऊली हृदयातच राहिले.
बरोबर. नाही ना, आहे क्षणाक्षणाला. खरं आहे, खरं आहे. बघा बघा. वा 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 वा. आदेश माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण. थोडं आपण पुढे येऊ जरा, थोडं पुढे येऊ दादा. काय काय उन्हात त्या बाबांना
असं
जरा.
आणि त्यांना बसायला बसायची व्यवस्था हा.
एवढा माऊलींचा अनुभव मोठा दांडगा असतो.
बसायला पण नाही दिले त्यांना.
आणि नाही, आपण जरा जरा फक्त अनिल दादा
नाही.
अच्छा,
आपल्याकडे आहेत, आलेले आहेत आणि त्यांचा वेळ
हा.
एवढा माऊलींचा हे
पण महत्वाचा आहे तेवढा, पण आईंनी पण फार सहा नाही खरं आहे
हा, नाही, त्याला जायचंय.
आ, ओळख नाही पाळख नाही,
त्यांच्या परत
हो ना, माऊली धावून आली.
माऊलीनी गाडी पाठवली, बैलगाडी, आणि लय
खरं आहे.
बरोबर.
लांब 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 भटकत गेलेलं असं
मग आपण वेगळी अपेक्षा काय करायची?
हो, तेच ना.
असं.
आता लहानपणापासून आम्ही गुरुजींच्या खांद्या अंगा खांद्यावर खेळलेलो आहोत.
अनिलला दादा, अनिलला दादा बरोबर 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 बरोबर
त्यांचा कृपा आशीर्वाद आम्हाला सातत्याने लाभला. म्हणजे शिक्षण काळा याच्यामध्ये, जवानीच्या याच्यामध्ये सुद्धा की आपण कसं वागावं, काय करावं.
बरोबर
त्याच्या शिक्षणामध्ये जेव्हा आम्ही लहान होतो, पहिली ते दहावी ह्या काळामध्ये त्यांचा अनुग्रह झाला. त्यांच्याकडनं काही आम्हाला शिक्षणाच्या संदर्भात धडे भेटले की तुम्ही अभ्यास कसा करावा. त्यानंतर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतल्यानंतर तिथे कसं आपण वागावं, काय वागावं हे. आणि नंतर त्यांच्या कृपेने योगायोग पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून रुजू झालो.
हा बरोबर
ही सगळी माऊलींचीच कृपा आहे. त्यानंतर आज योग असा की आम्ही उपअभियंता म्हणून ह्या पदाला आलो.
अरे
एक बारा वर्षानंतर आमचं प्रमोशन झालं, म्हणजे एक तर पूर्ण झालं आणि आम्ही प्रमोशनला आलो.
बरोबर बरोबर
आणि ही सगळी माऊलींचीच कृपा आहे.
वा वा
आणि जसं सानिध्यात तर आम्ही फार लहानपणापासून आहे, त्यांच्यापासून वास्तुशास्त्र, अंकशास्त्र,
यांच्या सानिध्यात ते आपले ते आपलं
बरोबर
ज्योतिषशास्त्र, जेवढे विश्वामध्ये जेवढे शास्त्र आहेत तेवढे सर्व गुरुजींनी आम्हाला अर्पण केलेले आहेत आणि त्याचं आम्ही पालन करतो वेळोवेळी.
त्यांच्याकडे शिकून
आणि आमचे ज्या सानिध्यात जी लोक येत आहेत त्यांनाही त्याचा आम्ही थोडंसं आमच्या परीने थोडंसं ते बोध देत असतो.
वा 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 बरोबर वा उत्तम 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 फार फार वा
आणि अशीच कृपा आमची माऊलींची आमच्यावर राहो हीच आमची मनापासून सदिच्छा.
राम रामकृष्ण
आमचं जे काही कुटुंब आज ज्या थराला आहे, ज्या
त्यातला द्या.
बरोबर
स्थितीवर आहे, ज्या योग्यतेवर आहे, ते सगळी कृपा ही नाथ माऊलींचीच आहे, शक्तिपीठाचीच आहे.
रामकृष्ण वा वा वा
त्याच्यामुळे आम्ही त्यांचं जन्मोजन्मी ऋणी आहोत. एवढं बोलून मी माझं थोडंसं दोन शब्द पूर्ण करतो.
रामकृष्ण अलख निरंजन, अलख निरंजन, रामकृष्ण. म्हणजे आता इथे काय माहितीये का की त्यांना थांबवावं लागतंय, कारण का त्यांना फोन येत आहेत वरिष्ठ पातळीवर त्यांचे. आणि खरंच खरंच हे मोठं हृदय जे आहे ना, मी त्यांची कुठलीही स्तुती केलेली नाही, जे आहे ते माऊलीसमोर सत्य आहे. आणि म्हणून लक्षात ठेवू आपण की अनिल दादा साहेब, म्हणजे आता त्यांना साहेब पण म्हणूया, कारण का त्यांच्या वरिष्ठ पातळीवरून ते आपल्यासाठी, कारण का जरी ते आमच्या अंगाखांद्यावर खेळलेत तरी सुद्धा ते आमच्यासाठी साहेब, आणि लवकरात लवकर
नाही आलेलंच म्हणा.
हो.
ते साहेब आदर्श साहेब म्हणून कसे आहेत ना, कारण का मला लाभलेल्या माझ्या सद्गुरू, मला डॉक्टर नीला सत्यनारायण, म्हणजे मला अठ्ठ्याहत्तर सद्गुरूंचं कृपा आशीर्वाद मला लाभला, त्यांनी मला घडवलं माझ्यासारख्या दगडाला. पण त्याच्यातलं पहिले सद्गुरू म्हणजे माझे महादेवनाथ महाराज, माझे पूज्य बाबा आणि माझ्या आई गुरुमाऊली माऊली ममता, की ज्या क्षणाक्षणाला आज या ठिकाणी वावरत आहेत.
म्हणजे साक्षात मी म्हणेन ना तुम्हाला की ते माऊली आणि ते काही ना काहीतरी मिळून चमत्कार करतोय आणि हे सगळं सिद्ध आहे.
हो
म्हणजे जसं ताईने सांगितल्याप्रमाणे पारायणी ताईंना पण त्या क्षणाक्षणाला सावरतायत ते दोघेही जण, आणि माझ्यापेक्षा पारायणी ताईंनी त्यांचं प्रेम जास्त जिंकलेलं आहे. हां, माझ्यापेक्षा त्यांची सेवा पारायणी ताईंनी प्रचंड स्वरूपात केली. त्याचप्रमाणे पारायणी ताईंचे आई बाबा हे सुद्धा ह्या चराचर सृष्टीमध्ये माझ्याबरोबर आहेत की ज्यांना म्हणजे ज्यांचं आणि माझं काही वेगळं नातं आहे आणि सासू सासऱ्याच्या नात्याच्या पलीकडे त्यांचं आणि माझं जे आईवडिलांशी नातं आहे ते आहे. आणि त्यामुळे मी असं म्हणतो की त्या रूपाने आज इथे हे दाखल झाले आहेत आशीर्वाद द्यायला.
हो.
आज अनिल दादा व्यस्त आहेत, त्यांच्यावर आज पूर्ण इलेक्शनची पण जबाबदारी आहे, तरी पण ते इथे व्यस्त येऊन आले आहेत.
हो ना.
आपण त्यांचा एवढा बहुमूल्य वेळ त्यांनी आपल्याला दिलेला आहे. पण मी जो सांगितलेलं आहे तुम्हाला की आज आम्ही या भूमीमध्ये आहोत त्याचं अ अ पासून बाराखडी सुरू होते, त्यातला एक अनिल, हां बरोबर, त्यातला अनिल इथे दाखल आहे.
हो, अनिल. <laughs> बरोबर.
म्हणजे थोडं अरेतुरे केलं, माफ करा मला.
हा हा.
आणि नंतर इथे म्हटलं ना तो ई म्हणजे ई म्हणजे तो ईश्वराकडे जाण्याची वाटचाल.
बरोबर. हा. आईचा ई.
हा, मग त्याच्यात ते बघा म्हणजे कशी बाराखडी जुळून आले बघा, अ आई बरोबर ना, इथे आहेत ना त्यांचं, पण ते ई मला वाटतं असं लिहिता तुम्ही कसं लिहिता बरोबर ना, ईश्वराप्रमाणे लिहिता बघा.
हा ये ये.
म्हणजे अनिल हा अ सुरू होतो अक्कलकोट स्वामींचा, बरोबर.
हो मग.
त्याच्यानंतर माऊलींची आळंदीचा माऊली आहेत आणि त्याच्यानंतर इथे म्हणजे म्हटल्यानंतर ईश्वराकडे जाण्याचा सोपान मार्ग. तर आपण या ठिकाणी सिद्ध आहोत. आनंद आहे, खूप खूप आनंद वाटला, खूप खूप भरून आलेला आहे. पण आदेश रामकृष्ण हरी माऊली, अलग नमो ज्ञानेश्वरा, नमो माय बापा.
रामकृष्ण राम.
आदेश आदेश.